पांडुरंग प्रथम श्री संतांचे त्यांचे क्रमजने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुकाम नमो ज्ञानेश्वरा करुणाकर तुमचा लादलो पावन झालो चराचरी नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्त धरा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पवन दत्रा धरणी देवाचे विठ्ठल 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 अभंग तुकोबारायांच्या तुकारामांच्या गाथ्यातील चार चरणाचा सगळ्यांच्या पाठात जन्माला आल्याच्या नंतर समाजाचे हित करणारे असे बरेच संत आहेत, पण अनुरिनिय थोकडा तुका आकाश एवढा म्हणजे संतच नसते तर तुम्हाला मला पापन पुण्य कळलं म्हणजे महाराष्ट्रातच लोक खास आहेत असं का म्हणायचं? इथलंच प्रसन्न वातावरण आहे म्हणजे नगर जिल्ह्यात आणि बाकीच्या जिल्ह्यातही फरक आहे. नगर असन, पुणे असन, कोल्हापूर असन, सातारा असन, सांगली, सगळे जिल्हे आहेत, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये प्रसन्न वातावरण कोणतं? आता नगर जिल्ह्यात सगळे तालुके आहेत, मग सगळेच तालुके प्रसन्न नाही सगळ्यांनाच. आता संगमनेर तालुक्यात सगळेच गाव आहेत, मग सुखी आहेत का? नाही ना. आणि सगळ्याच जंगलात चंदन नाही, सगळ्याच्याच हरणाच्या नाभीत कस्तुरी नाही, आणि सगळेच मुलं मायबापाचं हितही करतील असे काहीला फक्त मुलं जन्माला आले याचा स्वाभिमान असतो. आता काही भावकीत लोक म्हणते आम्हाला तीन पोर आहे, नाही तगडे पोर आहे, बिगर लग्नाची तीन पोर आहे. अरे पण बिगर लग्नाचे मग कशाला ते काय भावकीला दाखवायला नाही. भावकीला जर काही दाखवायचं असेल तर ते वेगळं वातावरण आहे. सहज आहे का? किती मोठे माणसं असले तर बापापेक्षा कोणी मोठं नसतं. पण काही लोक आम्हाला म्हणतात हे सगळं आपलं आहे, ह्याच्यात बापाचं काहीच नाही. हे, हे खरं असेल का? बापाचा जर आशीर्वाद नसेल तर काय? आता मी बाबाला आताच विचारलं, हे सगळं आणलं कुठ?
ते हळूच मला म्हणले खोक खोक. याला उत्तर कळलं का? काय माणसं आहेत महाराज. मी आपलं मला वाटलं आता बांधला असं घर. आता काही लोक लई घर बांधतात. आता खरं सांगा महाराज तुम्हाला, आमच्याकडे सुलतानपूरला एक घर आहे. आता कौलाचं घर बांधून पाच पस्तीस वर्ष पूर्ण झाले, तरी गडी बाहेरच जेवतो. मातीचं घर आहे, कौलं टाकलेले आहेत, आणि तरी तो बाहेर जेवतो. मी विचारलं का असं बाहेर का जेवत, पावसात बाहेर आहे? ते म्हणले, अजून वास्तुशांती केली नाही. मग घर पडल्यावर करतो का? अरे वास्तुशांती करायची म्हणजे घर बांधलं का वास्तुशांती झाली पाहिजे. आता नियम आहे. अजून उत्तर आहे का? सगळ्या अनेक ठिकाणाहून आलेली माती दगड विटा. आता त्याच्यात बघा, मी तर म्हणतो असं सहज आहे का, या खुळे कुटुंबाला खरा आशीर्वाद सगळ्यांचा आहे, सगळ्यांचा आहे, सगळ्यांचा. आईबापाचा तर आशीर्वाद असतो, पण हे सुना सात्विक आहेत. हे सुना सात्विक असल्यामुळं हे सगळं बरं घडतं. नाही तर जवळजवळ कीर्तनकाराच्या घरी सुद्धा वेगळे पण आहे. एक कीर्तनकार असून समाजाला ज्ञान सांगणारे त्याला जरी विचारलं थोरला कुठे, आपलं त्याचं जमत नाही. अरे तो कीर्तनकार आहे, असू द्या, जमत नाही. कधी कधी बघा माणसं परिस्थितीने नाजूक असू द्या, पण माणसाचा स्वाभिमान जागा व्हावा. म्हणून तुम्हाला सगळ्यांना मायबापांना विनंती करतो, काय आता मध्ये बघितल्यावर आनंद वाटतो महाराज. आणि खरं सांगा तुम्हाला, आयुष्याच्या शेवटच्या काळापर्यंत खरं हेच सुख महत्वाचं आहे. काय नेणार कोण हो, कितीही गुंठे असू दे, कोण कुणाला नेत. आता काही लोक म्हणते मी पुण्यात एक प्लॉट घेतला, काही म्हणते मी संगमनेरला दोन प्लॉट बांधले. अरे मायबापासाठी घर नाही, संगमनेरचं काय उपयोगच? आम्हालाही लोक शिकवत्या, महाराज जरा एखादा शहरात एखादं घर घ्यावा. अरे मायबापाला पहिलं महत्वाचं. इथं शहरातलं काय उपयोगाचं सांगा मला खरं. खेड्यातल्या माणसाला शहरात आवडतं का? म्हणून म्हातारं कधी शहरात राहायला जात नाही. जरी नेलं दाबून दडपून तर ते थांबवतच नाही. आणि मग पोरं म्हणते आता बाबा गावाकड. पण तुम्ही कोलेवाडीकरांना विनंती करतो, सगळं बघा तुम्ही किती परिसर किती स्वच्छ आहे आणि सुंदर सोजवळे, पाणी भरपूर आहे. ही उजळलेले भाग्य. आता अवघी चिंता संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ तो कुणीतरी माझ्या जीवनात आला आणि त्याचं चैतन्य माझ्या हृदयात रुजल्यामुळं मला ही अवस्था निर्माण झाली. म्हणजे का आता याला अभंग दुसरा घ्यायचा नसतो, याला हेच अभंग लागू पडतो. आता लोक याला अभंग घेतात, संत कृपा झाली. आता संतच काय संबंध याचे, ते इथं आलंही नाही. आता मी पायालाही नव्हतो, पाया खांदताना जर एखादा संत असेल आणि दोन चार टोकरे उचलले असेल तर बाबा इथं गवंड्याचा आशीर्वाद आहे, मजुराचा आशीर्वाद आहे, मालकाची कृपा आहे. मालकानं गोण्या पुरवल्या, मजुराने कलाकृती केली आणि जवळजवळ गवंड्याच्या हातूनात उपकार आहे. म्हणून इथं गवंडी आता आहे कोणी बांधणार कोण आहे, बसलेत नाही, इथं आलेत ना, हा असे माणसं पाहिजे. आणि खरं सांगा तुम्हाला त्यांचा सत्कार व्हायला पाहिजे. विठाला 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 विठाला. आणि काय कुठं ना आता गवंडी इथं आले म्हणल्यावर बरंच काम, चांगलं काम आहे. नाही तर निम्मे गवंडी काय आता काय गवंडी सोडून जाते तो. आता मी पंचावन्नला व्यवहार दिला, पस्तीस नगदी घेतली आणि गडी गेला, आलाच नाही परत वापस. ए तो सापडलाही नाही. लोक म्हणले त्याची बायको मेल्यावरती कशाला तुम्हाला पस्तीस गेले ना. एक गवंड्यानं काम करून इथं वास्तुशांतीला आलं की मग म्हणायचं व्याजो व्यवहार सोजवळ झाला, आहे का नाही? कृत कृत झालो आणि इच्छा मनी पावलं. मला इच्छा होती ती इच्छा मनातली पूर्ण होण्यासाठी कष्टाने जिद्द पाहिजे. मनात कोणालाच जमत नाही. चांगले नोकरदार येडवणी करतात, इथं किती मोठं काम आहे. आणि म्हणून खुळे कुटुंबाला देवे तेवढे धन्यवाद. मी तर म्हणतो आज एक करा, अजून इथून पुढच्या काळामध्ये आज वास्तुशांती आहे आणि सोजवळ काम आहे. खरं तर ही रात्रीच कार्यक्रम पाहिजे होता. विठाला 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 विठाला. नाही ते बुक्का लावायचं होतं मगाशी मला, ते मगाशी बुक्का लावायचा होता पण ते परत बुक्काच नाही सापडत ना. I I आता इंदुरीकर महाराजाचं वाक्य आठवलं का नाही? इंदुरीकर महाराज कधी दोन हजार एक ला बोलले तर सगळ्या गोष्टी आता आठवत्या. ते त्यावेळेस बोलले होते. मी ज्यावेळेस पहिलं त्यांच्यासोबत आलो का त्यावेळेस काय वा लोक आम्हाला मान आवडत तिने एवढे उशे देत्या, अशा गाद्या देत्या, वा वा वा. आणि त्याला सकाळी विचारलं ना <laughs> आंघोळ केल्यावर बुक्का आहे का, तो तो बुक्का लागतो का मग वंगान चोळीतो का म्हणते ती. आज नेमकं वार करायचंच घरी फसलं का. विठाला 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 विठाला. आणि म्हणून तुमचं आमचं जीवन कसं आहे हे सगळं लटकय बघा, हे सगळं ना दिसतंय ती लटकय. मग तुम्ही म्हणता खरं काय बाबा, मला जिवंतपणे सुख नाही, माणसं सुख. आता काल तुम्ही परवा दिवशी गुरुवार होता का नाही, त्या गुरुवारी सासूची सेवा करायला पाहिजे होती. म्हातारीची पूजा केली ना ज्या सुनानं, आता आमच्याकडे घडलं ते शिंगणापूरच्या पुढं, शिखर शिंगणापूरच्या पुढं दहिवडीच्या तिथं आम्ही कीर्तनला गेलतो. मी गुरुवारी पाहिलं, मी विचारलं ताई काय हो तुम्ही तर म्हातारीची पूजा करताय आज. त्यांनी खरंच सांगू का, हे सगळ्या बाया जरी गावात लक्ष्मीच्या पूजा करीत असत्यान तर माझी लक्ष्मी हेच आहे.
त्या म्हातारीला तिनं नवं लुगडं बिगडं गुरुवारी आता कालच्या, अहो काय नवं लुगडं, म्हातारीला फार सोजवळ वाटलं. म्हातारी म्हणली भाऊ थंडी वाजून आली, सकाळपासून नुसती घासू घासून होती. मी म्हणलो म्हातारी मारी ती काय? अरे गुरुवारी सासूला आंघोळ घालून नवं लुगडं नेसून सगळ्या गावातल्या बाया बोलवल्या. म्हातारीची पूजा सगळी पूजा केली. मी म्हणलं मग ते म्हातारं कुठे? ते बाया आज लक्ष्मीचीच पूजा. म्हणलं लक्ष्मण भूकंपात गेला का? पण निदान लक्ष्मीची का होईना पूजा. आणि तुम्हाला खरं सांगा, माणसाच्या जीवनामध्ये माणूसच खरा ईश्वर आहे. याच्यातला हृदयातला देव कसा गोड आहे. चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते,
कोणा बोलविते हरी वीणा, हो कोणा बोलविते हरी वीणा, चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोणा बोलविते हरी वीणा, हो कोणा बोलविते हरी वीणा.
एक कवी ऐकवी एक नारायण, कोणता देव तो याच्यात चालतो. मंदिरातला देव मंदिर सोडून जागा बदलीत नाही. मंदिरातल्या देवा देख देवाच्या देखत दानपेटी पळवून नेली तरी मंदिरातला देव काय म्हणत? उलट जेजुरीचे कुळदैवत आहे ते चोरून नेल, ते चोरट्यांनी चोरून नेले तरी मंदिरातल्या देवानं चोरट्याला अडवलं. पण हा जो देव आहे ना हा हृदयातला आहे. आणि म्हणजे याचा आशीर्वाद प्रत्येकाला लागावा ही खरी घटना आहे.
नाही नाही, राहू दे राहू दे, येत येत येत.
आणि माणूस काय करतो माहिती का, धावपळीच्या काळामध्ये फक्त प्रगतीच्या मार्ग लागतो आणि जे जे कमी आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करतो.
नाही येत रे.
पण असं होतं जे जे कमी ते मिळवत असताना शरीराचा नाश होतो आणि मिळतं ते कमीच आहे असं वाटल्यामुळं भरपूर प्रगती करण्याचं काम करतो. साधं उदाहरण, वाल्मिक ऋषी हा रत्नाकर नावाचा पुरुष होता. त्याच्या आईनं आणि वडिलांनी त्याचं नाव रत्नाकर ठेवलं होतं. त्या वाल्मिकीला म्हणजे वाल्याला पहिलं ते जंगलात गेल्याच्या नंतर बापाच्या सानिध्यातून तो सुटला आणि एका शिकाराच्या हाताला लागला. अरण्यामध्ये एकटं पोरगा पाहून त्या शिकाऱ्याने त्याला उचललं आणि विचारलं, कोण तू, कुठून आला? रडत असणाऱ्या पोराला जवळ घेऊन सगळं विचारलं आणि तोच मुलगा माझा म्हणून त्यानं घरी गेला. आणि त्याच्या पत्नीनेही विनंती केली, आपल्याला लेकरू नव्हतं देवान दिलं, ते सांभाळलं, पण ती संस्कारात कुणाच्याला आवडलं? शिकारी करणारच. शेवटी शेवटी त्याचं लग्न झालं, त्याला असा भास झाला, माझी पती पत्नी, आम्ही पती पत्नी, आई बाप आणि ही मुलं यांचा उदरनिर्वाह करायचा कसा, म्हणून त्यानं लोक अडवायला सुरुवात केली. पण धोका काय झाला माहिती का, एके दिवशी नारदच भेटला आणि नारदानं त्याला उपदेश केला, ए हे करतोय ती पाप तुझ्या आहे का?
तुझ्या हिताचं आहे का? आणि म्हणून त्यानं प्रश्न विचारण्यासाठी पत्नीला गेला आणि तिनं सांगितलं हे पापात आम्ही वाटेकरी होणार. त्या दिवशी त्याला परमार्थ कळला. याचं उत्तर असे, प्रत्येक वाल्मिकीने भविष्यामध्ये असं जगावं, बस आता तुमच्या हातात दिलं रे बाबा, मला आता सुख पाहिजे. आणि म्हणून सगळ्या मुलांनी आयुष्यामध्ये जगायचं तर आता बघा खुळे कुटुंबातलेही चिरंजीव आहेत तिघही, जगायचं तर असं जगायचं, अहंकारानं नाही, पण जगताना स्वाभिमानानं जगलं की मग मागच्याला सुख वाटतं. कोणत्या आईला असं वाटत नाही माझ्या पोरानं बंगला बांधावं, कोणत्या आईला असं वाटत नाही माझ्या पोरानं माझं नाव कमवावं, कोणत्या बापाला असं वाटत नाही माझे पोरं निर्व्यसनी असावेत. आणि मग काही करताना काही लोक म्हणत्या हे मला असं का घडलं? आता त्याला एक उत्तर आहे का, हे सगळं जे चाललंय ना हा प्राण्यात मायेचा बाजार. मग तुम्ही म्हणता खरं काय, आईचे अतोनात उपकार आहेत पण कुणी मानत नाही. त्याला एक गोड गीत आलंय बघा, ते नाही का, आई तुझ्या मूर्ती आई तुझ्या मूर्ती, हो विठ्ठल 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 विठ्ठल, इतकं गोड गीत आलंय. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही, बालपणी मी विठ्ठल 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 विठ्ठल. मी बालपणी लहानपणी खेळत असताना सुद्धा मला तुझे उपकार आठवतात. मी कधी कधी असं भास माझ्या मनात व्हायला पाहिजे, किती उपकार आहे. शाळेतून उशिरा जर आलो तर आई तिथपर्यंत यायची, आई जिथपर्यंत येत होती तिला मुलगा दिसला की समाधान वाटायचं. असे उपकार आहेत. पण अमृतापेक्षा गोड पाना पाजला आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये मला त्या उपकाराची जाणीवच कुठे राहिली. मी माझ्या मुलातच मग्न झालो आणि मला माझ्या मुलांचंच भविष्य दिसायला लागलं. पण माझ्या पाठीमाग मी कुणाचा तरी मुलगाच होतो याची ज्याला जाण आहे तो मायबापाचे उपकार जाणतो. म्हणून तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात,
आपुलिया गीता तो असे जागता, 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 आपुलिया गीता तो असे जागता,
आपले हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचे. धन्यता माय बापाला, पण हित कुणी केलं? मुलांनी. कष्ट कुणी केलं? मुलांनी. नसन कळत सहज आहे का? जरी माऊली आणि तुकोबाराय हे जरी संत आहेत, ज्ञानोबारायचं प्रमाण बघा. ज्ञानदेव म्हणे व्यसाची या खुना आणि द्वारकेचा राणा. मग आता ज्ञानोबारायचं कर्तव्य आहे, पण माय बापाला धन्यता आहे हो. म्हणजे मुलांचं कार्य आणि धन्यता कोणाला? म्हणजे मुलानं केस उज्ज्वल निकम नावाचा वकील तिथं कोर्टामध्ये दिसला आणि टीव्हीवर बघितला की धन्य माता पिता तयाची. एखादा तुकाराम नावा मुंडे नावाचा कलेक्टर एखादा चांगलं काम केलं, धन्य माता पिता. म्हणजे एखाद्या मुलानं चांगलं कार्य केलं की धन्यता कुणाला? माय बापाला. अजून एक सहज एक व्याख्या आहे का आई, जी मुलगी ज्या घरी दिली त्या घरची झाली. नाही कळलं का? बघा, काही मुली नुसत्या दिल्या आणि त्या घरच्या झाल्या, पण त्या घरासारख्या नाही झाल्या, म्हणून घराची प्रगती नाही झाली. नाही कळलं का? एकदा मी त्यांची झाले की मग माग नाही. पण काहीच असे. आता बघा आमच्या पोरायचं मी एक एका अल्पक्वाच्याला विचारलं, म्हणलं लग्न बिग्न आवरलं वाटतं, बरं वाटतंय. त्याने सासरेनं आमचा ट्रॅक्टर घेतलाय नऊ लाखाचा. मी एवढंच म्हणलं, बाबा लग्न बिग्न आवरलं, नाही सासऱ्याने ट्रॅक्टर घेतला नऊ लाखाचा. अरे पण बापानं बंगला बांधला, याचं काय? म्हणजे कधी कधी असं असतं, सासऱ्याचा ट्रॅक्टर असन टँकर असन ती लवकर आठवतो, म्हणून तुमच्या पाया पडतो. कोणते कितीही माणसं मोठे असतील पण घरामधल्या सोजवळ सुंदर सोजवळ आणि चांगल्या विचाराच्या सुना घरात आल्या की त्या घराची प्रगती आपाप होती. मग तुम्ही म्हणता आम्ही सोजवळ नाही का, चांगले विचार नाहीत का? आहेत ना. आणि ज्यांच्या घरी ते विचार आहेत त्यांच्या घरी ती सुख मिळल्याशिवाय राहतच नाही. विठाल विठाल विठाल.
राजा दशरथाला चार सुना होते, त्याच्यातल्या उर्मिला आणि सीता सगळ्याला पाठ आहे, मांडवी आणि श्रुतकीर्ती कोणाला पाठ नाही. बघा, एक नवऱ्यासोबत गेली, एकीनं तांबे हातात घेतला आणि मालकाची वाट पाहत बसली. अशा दोन सुना, पण शब्द सुद्धा सासूला बोलल्या नाही. चौदा वर्षेत कैकईला भांडला असा इतिहास उर्मिलेचाही नाही आणि मांडवीचा नाही, श्रुतकीर्तीचा नाही. का? इतिहासातच नाही. सासूनही कृत्य वाईट केलं म्हणून सासूला भांडणारी सून नाही. आणि तुम्हाला खरं सांगा, सुखाची अपेक्षा ही घरातल्या माणसापासून असते, बाहेर कुणी नाही. सुखाची अपेक्षा ही घरातल्या माणसापासून असते. कुणी कुठून तरी येईन आणि तो सुख देईन हे नाही. कुणीतरी सुख देणारं घरातलं हांडाभर पाणी कोण देईन रोज? दुसरं कोण देईन? आजी सांगा मला, तुमच्याकडे दहा तोळे सोने आहे म्हणायला हरकत म्हणा. तुम आई तुमच्याकडे दहा तोळे सोने म्हणा, काय हरकत नाही. आणि ते सोनं तुम्हाला तुम्ही म्हाताऱ्या झाल्यावर कोणाला द्यायचं? लेकीला का सुनाला? आया आया हा सुनाला द्यायचं. सुनाला बंगला बांधून दिला, अख्खी इस्टेट दिला, मग सोनं कोणाला द्यायचं? आया आया आया. आता लेकी आल्या देऊन टाका आजच. नसन कळलं तसंच आहे का? सगळ्या आजींना विनंती करतो, आपण म्हातारं झालो आणि पन्नास पंचावन्नच्या पुढं वय गेलं की दर महिन्याला जर लेक भेटायला येत असं तर थोडं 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 द्यायचं, थोडं थोडं द्यायचं आणि देखत द्यायचं नाही सुनाचं. I I I देखत कमन नाही देत सांगा. त्यांचे देखत दिल्यावर त्यांना ती वाकडी यायला बसली अशी. कारण कळलं काय का, सुनाला नंदला दिलेलं सासून चालत नाही. ही वृत्ती कशामुळे निर्माण होती माहिती का? जिथं कमी आहे तिथं असं होतं आणि जिथं भरपूर आहे तिथं त्याच्यापेक्षा दुप्पट होतं. म्हणजे कमी आहे तिथंही होतं आणि जिथं दुप्पट आहे भरपूर आहे तिथंही असं होतं. पण तिथं मन जर चांगलं असेल तर काहीच होत नाही. फक्त मनोमार्गी गेला तो तिथेची आणि हरिपाठी स्थिरावीला. आणि मग तुम्ही म्हणता हे ती दिसतंय ती कसं आहे? लटिका व्यवहार सर्व संसार, लटिका व्यवहार सर्व संसार,
लटिका व्यवहार सर्व संसार, लटिका व्यवहार सर्व संसार.
लटिका व्यवहार सर्व हा संसार वाये येरझार. मुलं चांगले जन्माला आले, सात्विक जन्माला आले की धोकाच नाही. आणि सात्विक याचा अर्थ कळला का? ओ मुलं जन्माला आल्याच्या नंतर त्यांच्या कर्तव्यावर अवलंबून असतं सुख. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून तुम्ही कधी कधी आपण कधी कधी समाजात पाहत असतो बरं, मानसिक संतुलन बिघडलेले मुलं भरपूर असतात. किती वाईट असतात सांगू? अरे मुलाने केलेलं पाप मायबापाला भोगावं लागतं. आम्ही पैठणला दिंडीत जात असतो, तिथे एक जेल आहे. त्या माणसानं माझ्यापाशी आला आणि रडायला लागला. म्हणलं बाबा का रडते? म्हणले मी तुम्ही आमच्या गावाला आलते. मी म्हणलं कुठं? म्हणले ताड कळसला परभणीमध्ये. म्हणलं झालं काय, मग तुम्ही इथं कसं काय आले? काही नाही, माझी सून जळून मेली, त्या सुनानं आमचं मरताना नाव घेतलं, आयुष्यभर आता आम्ही इथंच राहणार. म्हातारी कुठे आहे? म्हातारी दुसऱ्या जेलमध्ये. सांगा मला, असे कार्टे जन्माला आले नाही आले काय उपयोग? आमच्याकडे आता परवा घडली घटना. आमच्या गुरुजींची मुलगी, आमच्या मंडळीची आत्या, रात्रीचं काय भांडण झालं माहित नाही, ती लेकरू झोपलं आणि त्या नालायकानं कोयता घेतला आणि बायकोला मारला. जशी निमजला घटना झाली का तीच घटना तिथं झाली. चार दिवस पोरगी झाकून ठेवली, म्हणजे चार दिवस कशी ठेवली ही सांगत. एकुलता एक पोरगा त्यानं उचलला, कडवर घेतला, ती पोर म्हणायचं आई का, आईला झोपविलंय म्हटला. रात्रीचं साडे अकरा बारा वाजता दरवाजा लावला आणि गडी निघून गेला. अंबाजोगाई या ठिकाणी गेला, तिथं दोन दिवस राहिला. पण तिसऱ्या दिवशी कुणीतरी सांगितलं म्हणून औषध प्याला की प्रकार उघडा पडू नये म्हणून. मग तो वाचला, याचं कारण आहे त्याचं पाप भोगण्यासाठी तो वाचला. तो वाचला, पण तिथल्या लोकांनी विचार केला जावई औषध प्यालाय म्हणजे काहीतरी घटना वाईट आहे. पण हे दरवाजा मोडला म्हणजे ते कुलूप मोडून ज्यावेळेस आत गेले त्यावेळेस ती बाई फुगलेली कळली. याचं उत्तर कळलं का? हे पाप आहे महाराज. आणि मला खरं सांगायचं तुम्हाला, असं कुटुंबामध्ये वाईट विचाराचं लेकरू जन्माला येऊन काय उपयोग आहे? त्याच्यापेक्षा बघा, जन्माला पोटात उदरात पोरं जन्माला आले ना, आईला आनंद वाटतो. पण त्याच पोरांना आयुष्यभर सुख आणि समाधान दिलं की त्याच्यापेक्षा दुप्पट आनंद असतो. म्हणून पोरांनी आईबापासाठी जगलं पाहिजे. आणि जे मुलं आईबापासाठी जगतात, बघा, जे माणसं पायानं चालतात ते फक्त अंतर कापतात, पण जे माणसं डोक्यानं चालतात ते आयुष्याचं अंतर कापतात. माणसानं पायानं चालणं वेगळं आणि डोक्यानं चालणं वेगळं. डोक्याने म्हणजे डोकं खाली ठेवून नाही. नाही तर सासूनं सांगितलं सुनबाईला, सुनबाई जरा डोक्यानं काम करीत जा. ती स्वयंपाक करीत होती आणि जाळ जळत बाहेर आलता, तिनं डोकंच घातलं चुलीत, केसासहित बाई जळाली. त्याने तुला अक्कल आहे का, मी तुला डोक्यानं काम करायला सांगितलं म्हणजे मग काय करू? तुम्ही म्हणा डोक्यानंच काम करा. डोक्यानं म्हणजे डोकं चुलीत घाली ती का? हे पोरायला सांगितलं डॉक्टर नाही पोरो ही औषध घ्या म्हातारीला हलवून द्या. ती कार्टे घरी गेले आणि दोघांना म्हातारी खोलीत टाकली आणि हलवली, मेली जागेवर. अरे औषध हलवून द्या का? हे कसं झालं, एका बाईचा पाय मोडला, तिला संगमनेरला दवाखान्यात नेलं, शिवाजी करपेस तिथं, शिवाजी करपे माहिती ना, आणि करपे डॉक्टरकडे नेलं. डॉक्टर साहेब म्हणले तुमच्या पायाचा फोटो काढावा लागेल. ते कंपाऊंडर म्हणलं बाई तुमच्या पायाचा एक्सरा काढावा लागेल. ते म्हणले एक्सरा म्हणजे कळत नाही, मराठी सांग. ते म्हणले म्हणला तुमच्या पायाचा फोटो काढावा लागते असं म्हणतात डॉक्टर साहेब. ते म्हणले बाया मला माहीत असतं ते मी तोड्या घालून आले असते. अरे पाय मोडलाय म्हणून फोटो काढायचा आहे का तुका लग्नात उभा आहे का? एवढं जर असे माणसं वाचा अर्थच कळला नाही तर काय अर्थ आहे त्याला? कंडक्टर घरी आलं बायकोला म्हणलं काय नाही चहा कर ना. ती म्हणली चहा करते पण बाजाराची यादी करा. आता ते आउटच होतं कंडक्टर, ते बसलं खाटावर आणि त्यांना असं तो पॅड घेतला आणि त्याच्यावर कागद ठेवला आणि लिहित होतं. पण लिहिताना त्याला ती बसून लिहिता येईना, म्हणून तुम्हाला इकडे खुर्ची आण, खुर्चीवर बसलं तरी लिहिता येईना टेबलावर. त्याला तू चहा जाऊ दे, थोडी खुर्ची हलव. ती म्हणली खुर्ची कशाला हलव? म्हणलं मला कोलेवाडी रोज रस्त्याला जावं लागत नव्हतं का एसटी, ती एसटी हल्ल्याशिवाय लिहिता येत नाही. तुमचा रस्ताच खास आहे ना. किती अहो इतके गतिरोधक सायपनवाले नुसते रोड खांदीत या. सायपनवाल्यानं रोड खांदला की मी म्हणतो सिमेंट कॉन्क्रीट करून टाकावं, त्याला भारत माझा देश आहे असं म्हणतात. सायपन एवढी नेतो तो दनादन रोड खांदितो आणि पुन्हा म्हणतो झेंडा उच्चा रहे. आणि लोक म्हणते आता सहज सांग का, आता उगा मोदी सरकारचं म्हणून बोलत नाही, कोणी भाजपचा असेल तो घोटाळा होईल. सांगू आता. आता तीन वर्ष होऊन गेलेत. काल परवा दिवशी एक एसटीत पुढं बसलो होतं आणि एक मागं होत. ते पुढचं मागच्याला म्हणत होतं आपल्या सरकारचं काय चाललंय, ते पुढचं म्हणत होतं मागच्याला. आता मागचं नुसतं बघत होतं पण पुढचं म्हणायचं अरे तुला काही कळतं का, मी काय म्हणतो आपल्या सरकारचं काय नियोजन चाललंय. हे असंच हळूच बोललं आणि ते म्हणलं अरे मला ऐकू येत नाही.
याचा अर्थ कळला का? मागच्याला ऐकू येत नाही आणि ह्यानं किती विचारलं तर त्याला कळणार नाही. तसं झालंय. आता तीन वर्ष पुढे गेलेत म्हणजे मग तुम्ही म्हणता तो राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे का, का काँग्रेसचा आहे का? असं नाही. काय झालंय, प्रगती करायची असेल तर ज्याची ज्याची त्याला करावं लागते. आता सगळे लोक म्हणले कर्ज माफ झालं, कर्ज माफ, कर्ज माफ झालं हे कळल्यावर सुद्धा काही ना नुसतं पार्ट्या केल्या, वरून दहा दहा हजार रुपये बोकांडी बसले. याद्या जायच्या जायच्या लांबच ती इतकी पेले. आमच्याकडे पेलं आणि रस्त्याच्या कडून चाललं आणि ते लगीला बसलं. त्याचा मित्र आला, म्हणला चल ना. मला चल म्हणजे काय, मला सरळच होता येणार आता काय करू. ते जसं उठलं तसं असं वाकडं झालं. त्याचं जोडीदार त्याला म्हणलं थांब तुला मी गाडीवर टाकतो नेतो. चौघानं उचललं आणि त्याला दवाखान्यात नेलं. डॉक्टरनं खाटावर झोपिलं, त्याला काहीच नाही झालं. डॉक्टर म्हणलं याला काही नाही झालं. ते म्हणले मग याला सरळ का होता येणार? म्हणलं याचं चुकून पॅन्टचं बटन शर्टला लागलं. असे सुपुत्र घरात येऊन तरी काही उपयोग आहे का? अरे तुला जे कळतच नाही त्याचा देवाला तरी काय वाटणार आहे मला? तुम्हाला खरं सांगू का, एकदाच मुलगा जन्माला आला ना त्याचं कीर्ती कशी सांगू का, संभाजी एकदाच आलं. जय जय महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, करता महाराष्ट्र माझा,
जय महाराष्ट्र माझा, करता महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, करता महाराष्ट्र माझा.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभुराचा, गली गलीतून नाद घुमला महाराष्ट्र माझा. जय
जय जय महाराष्ट्र माझा, करता महाराष्ट्र माझा, जय जय.